हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शनिवार आणि आज मी शनिवारी सकाळच्या नाश्त्यामध्ये आप्पे बनवाय घेतले आहेत. त्यासाठी मी रात्रीच एक वाटी मुगाची डाळ भिजवून घेतली आणि एक वाटी इथं रवा घेतला आहे. मुगाची डाळ वाटून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता रवा पण असंच बारीक वाटून घेणार आहे. दोन्ही छान असं एकत्र वाटण करून घेतलं आणि आता मिक्स करून घेते. आणि आज मुलांना कॉलेजला सुट्टी होती, म्हणलं चला आज सकाळचा नाश्ता आप्पे बनवू आणि तुमच्यासोबत शेअर पण करू. तर इथं छान पीठ मिक्स करून घेतलं. 2 कांदे कट करून घेतले, कोथिंबीर आणि हिरवी मिरची एकच घेतलेली आहे. ही मिरची तिखट आहे त्यामुळं जास्त मिरची मी टाकली नाही, एकच हिरवी मिरची घेतलेली. आणि इथं मिरची पण बारीकच कट करून घेते. तर म्हणलं आज आप्पे करू, छान पण होतात रवा आणि मुगाच्या डाळीचे आप्पे. आणि इथं भिजवून फक्त डाळ भिजवून घेतलेली आहे, जास्त काय असं भिजवून वगैरे घ्यायची गरज नव्हती. रात्रीच फक्त एक वाटी मी मुगाची डाळ भिजवून घेतली होती. आणि इथं छान बारीक कांदा कट करून घेतला, कोथिंबीर पण बारीक कट करून घेतली. व्हेजिटेबल पण टाकलं तरी पण छान होती, पण मी इथं कांदा, कोथिंबीर, मिरची इतकंच असं घेतलं होतं. आणि आप्पे छान होतात रवा आणि मुगाच्या डाळीचे आणि मुलांना पण आवडतात. सोडा इनो न वापरता तरी पण दही पण मी टाकलेलं नाही आहे, तरी पण छान फुगतात आणि खाण्यासाठी पण चव लागतात असे आप्पे. इथं मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र छान असं मिक्स करून घेते. पीठ पण छान असं हलकंसं झालं होतं आणि एकदम आप्पे करण्यासाठी इथं हे पीठ थोड्या वेळ एक 5 ते 10 मिनटं असंच ठेवणार होते. तर हे पीठ आता इथं मी झाकून ठेवते आणि चहा केला होता तोपर्यंत चहा पिऊन घेते. चहा पिऊन झाल्यानंतर इथं मी आप्पे बनवण्यासाठी घेतले आहे. तर आप्पे करण्यासाठी हे भांडं गरम करायला ठेवलं, थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथं आप्पे पण बनवून घेते आणि छान झाले होते असे आप्पे पण. अगोदर माझ्याकडून मध्ये एक टाकला, थोडंसं मध्ये टाकले की करपतात, त्यामुळे मी पहिलं तर साईडला टाकत असते, पण आज पहिल्यांदा मध्येच टाकलं होतं. तरी तर छान आता आप्पे असे बनवून घेते. भांडं पण छान गरम झालं होतं आणि आज सकाळचं म्हणलं आप्पे करू मुलांना नाश्ता, दुपारचं जेवण वगैरे होईपर्यंत आप्पे नाश्ता होईल छान. तर बघा आप्पे किती छान फुगले होते असे. आणि इथं मी सगळे आप्पे आता एक एक असे पलटून घेते चमच्यानेच. घरातले बाकीचे कामं वगैरे करून घेतले होते आणि मग नाश्ताच करायचा राहिला होता. आणि कॉलेजला सुट्ट्या असल्यामुळं आज थोडंसं उशिराच नाश्ता चालला होता, सकाळी काय असं नाश्ता केला नव्हता. आणि इथं छान आता आप्पे पण झाले होते. एक पहिला अगोदर तर मोठ्या प्लेटीत काढून घेते आप्पे आणि बाकीचे पण राहिलं होतं पीठ ते मी इथं करून घेतले आप्पे. आणि त्या आप्पेबरोबर मी थोडीशी शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि खोबऱ्याची चटणी करणार होते. तर जास्त चटणी नव्हती केली, थोडीच केली होती आप्पे.
आप्प्यासाठी. आणि इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी साखर, मीठ टाकून हे छान बारीक वाटण करून घेते. तर इथं आप्पे आणि चटणी तयार झाली होती. तेल गरम झालं, जिरे मोहरीची अशी फोडणी देऊन चटणी पण तयार करून घेतली. आप्पे आणि चटणीचा सगळ्यांनी इथं सकाळचा नाश्ता करून घेतला होता.
नमस्कार, मी पूनम. आजचा वार आहे बघा शनिवार आणि सकाळी नाश्त्याला आप्पे केले होते, तर ते पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि 11 वाजता फ्लिपकार्टवरून मी थोडंसं सामान मागवलं होतं घरातलं. म्हणलं चला काय मागवलं ते पण शेअर करू. आणि चांगलं डिस्काउंटमध्ये सामान भेटलं होतं, तर छान होतं डिस्काउंट पण, म्हणलं त्यामुळे मी मागवलं होतं. आणि काय काय मागवलं ते पण शेअर करते. तर हे खजूरचं पॅकेट आहे, ह्याच्यावरती एक फ्री भेटलेलं आहे. छान खजूरचं पॅकेट आहे. प्राईज एवढं नाही आठवणार, पण एक आणि एक फ्री भेटलं याच्यावरती. आणि खोबऱ्याचं एक पॅकेट घेतलं होतं. आणि असं हे वनस्पती डालडा होता, हे पण मागवलं. आणि आधी पण आणि साखर, एक मनुक्याचं पॅकेट पण मागवलं होतं. आणि शेंगदाणे मागवले होते. आणि ही विलायची पावडर आहे छोटीशी. हे बिस्किट पहिल्यांदाच मागवलं. तर हे बिस्किटचं पण एक मागवलं होतं छोटंसं. आणि एक पापडचं पॅकेट होतं. आणि 1 किलो रवा. आणि ही कॉफी पण 70 रुपयामध्ये भेटली. छान आहे. याच्यावरती प्राइस 180, पण 70 रुपयामध्ये भेटली. तर डिस्काउंट चांगला होता सगळ्या सामानावरती, त्यामुळे मी मागवलं होतं थोडंसं आपल्याला. असं तर आपण दुकानातून सामान आणतच असतो, पण कधी कधी मध्ये मी असं ऑनलाईन पण शॉपिंग करत असते. तर म्हणलं चला शेअर करू. आणि हे एक जामची एक बॉटल मागवली होती. आणि हे 2 चाकू आणि एक हे बटाटा वगैरे साल काढायचा आहे. तर असं तर थोडं थोडं सामान मागवलं होतं असं.
तर असं ऑनलाईन शॉपिंग केली होती आणि तुमच्यासोबत शेअर पण केली की काय काय सामान मागवलं होतं. आणि असं डब्यामध्येच सामान भरून ठेवत असते आणि जे काही लागेल ते घेत असते. तर डब्यामध्ये सामान वगैरे भरून ठेवलं. नाश्त्याचे भांडे पण क्लीन केले नव्हते, तसेच ठेवले होते. भांडे पण घासायचे राहिले होते. आणि म्हटलं चला आज दुपारच्या स्वयंपाकाची पण तयारी करू. तर आज मी दुपारच्या जेवणामध्ये काय भाजी करते ते पण शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. तर हे नवीन चाकूचं पॅकेट आणलं होतं, ते पण म्हणलं एक चाकू आपण वापरायला काढू. तर इथं मी बघा म्हणलं आणि क्वालिटी पण बघू कशी आहे चाकूची, तर चांगली होती क्वालिटी. आणि तर दोडका मी दोनच घेतले होते, कारण मी आज दोडक्याची डाळ टाकून अशी छान भाजी करणार होते दुपारच्या जेवणामध्ये. नाश्ता वगैरे झाला, थोडंसं बसून बाकीचे थोडे कामं उरकून घेतले आणि दुपारच्या स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे. तर दोडक्यावरचे मी साल काढून घेतले आणि आता डाळ आणि दोडका शिजवून घ्यायचा होता, त्यासाठी इथं मी दोडका पण कट करून घेतला आहे. तर मोठाच असा दोडका कट केलेला आहे आणि चाकू पण कार होता, असा चांगला होता. पटकन दोडका इथं कट करून घेतला आणि शिजण्यासाठी आता टाकणार होते. आणि तोपर्यंत इथं मी डाळ आणि दोडका शिजवून घेतला. तोपर्यंत कांदा टमॅटो कट करून घेतला. तेल गरम झालं, कांदा टमॅटो साधी सिंपलच दोडक्याची भाजी आज केली होती दुपारच्या जेवणामध्ये. चला म्हणलं ती पण शेअर करू. सोपी पटकन पण होती. कांदा टमॅटो चांगलं तेलामध्ये छान फ्राय करून घेतला. हळद, घरची चटणी टाकून एकत्र छान असं इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल सुटेपर्यंत कांदा छान परतून घेतला आणि सगळं चटणी, हळद, मीठ पण टाकून इथं मी सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलं. आणि डाळ आणि दोडका, कोथिंबीर इथं मी शिजवून घेतलं होतं, हे छान मिक्स करून घेतलं. आणि त्या दोडक्याची भाजी पण करून घेतली, तर छान झाली होती दोडक्याची भाजी पण दुपारच्या जेवणामध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.